आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मोदी यांच्याकडून भारत फर्स्टचा पुनरुच्चार. अमेरिकन पॉडकास्टर लेक्स फ्रीडमॅन यांच्याबरोबरचे पॉडकास्ट प्रसिद्ध झाले आहे. या पॉडकास्टमध्ये पंतप्रधान मोदी यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनबरोबर असलेल्या नात्याबद्दल भाष्य केले आहे. यावेळी मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या विनम्रतेचे कौतुक केले आहे. ट्रम्प यांच्या डोक्यात त्यांचे प्रत्येक ध्येय साध्य करण्यासाठी स्पष्ट रोडमॅप आहे, असेही ते म्हणाले. तसेच ट्रम्प यांच्या डोक्यात अमेरिका फर्स्ट आहे, पण मी इंडिया फर्स्टच्या बाजूने आहे, असेही पंतप्रधान मोदी यांनी स्पष्ट केले आहे. अभिनेत्री रन्या राव हिच्या संदर्भात बसनगौडा पाटलांची अश्लील टीका. दाक्षिणात्य अभिनेत्री रन्या राव हिच्या संदर्भात कर्नाटकातील भाजपचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांनी अत्यंत अश्लील टिप्पणी केली आहे. तिने शरीरात जागा मिळेल तिथे सोने लपवून ठेवलं होतं, असे ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावरून आता त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. रन्या राव सध्या सोन्याच्या तस्करी प्रकरणी अटकेत आहे. याबाबत कर्नाटकाचे भाजपचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ म्हणाले, तिच्या संपूर्ण शरीरात सोनं होतं. जिथे जिथे जागा आहे तिथे तिथे तिने सोनं लपवून ठेवलं होतं. या प्रकरणात राज्याचे मंत्री सामील असल्याचा दावाही यत्नाळ यांनी केला आणि विधानसभेच्या अधिवेशनात त्यांची नावे सांगणार असल्याचा दावा केला आहे.
पुढील महिन्यात शरद पवार बेळगावात येणार. येळ्ळूर येथील मॉडेल स्कूलच्या सुवर्ण महोत्सव समितीने भारताचे माजी संरक्षण व कृषी मंत्री शरद पवार यांची नुकतीच पुणे येथे भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात ही भेट झाली. यावेळी शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी होणाऱ्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सव उद्घाटन समारंभाला शरद पवार यांनी उद्घाटक म्हणून येण्याची संमती दर्शवली. याप्रसंगी अभियंते अमित देसाई, शतकोत्तर कमिटीचे अध्यक्ष रावजी पाटील, सचिव राजेंद्र कुंभार यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. कंग्राळीच्या तालीम मंडळाच्या वतीने पैलवान सागर बिराजदारांचा सपत्नीक सत्कार. कंग्राळी खुर्द या गावच्या तालीम मंडळाच्या वतीने रुस्तुमे हिंद स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार यांचे सुपुत्र सागर बिराजदार व माहेश्वरी बिराजदार पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. जुन्या पिढीतील प्रसिद्ध पैलवान कल्लाप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात सुरुवातीला प्रारंभी TD Patil यांनी सर्वांचे स्वागत करून बिराजदार परिवाराचे बेळगाव व कंग्राळी गावाशी, पाटील घराण्याशी असलेले संबंध याबाबत माहिती दिली. जायंट सखीतर्फे शहरात दोन ठिकाणी पाणपोईची सुविधा. जायंट सखीतर्फे शहरात दोन ठिकाणी पाणपोईची सोय करण्यात आली आहे. समादेवी गल्ली येथे भाग्यश्री पवार यांच्या सहकार्यातून हा उपक्रम राबवण्यात आला. भावेश अनगोळकर यांच्या हस्ते पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. शनिवार खूट महादेव आर्केड येथे नम्रता महागावकर यांच्या सहकार्याने पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. राजू गायडोळे यांनी या पाणपोईचे उद्घाटन केले. अध्यक्ष शीतल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला उपाध्यक्ष प्रिया बांदिवडेकर, सेक्रेटरी दीपा मुदगेकर, खजिनदार दीपा पाटील, अर्चना कंगराळकर, वैशाली भातकांडे, स्वाती फडके, विद्या बांदिवडेकर, संजना पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होत्या. सावगाव शिवारातील गैरप्रकार रोखण्यासाठी सावगाव ग्रामस्थांचे गाऱ्हाणे. शहरातील मद्यपी आणि काही महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींकडून सावगाव येथील शेतजमिनी आणि डॅम परिसराचा गैरवापर केला जात आहे. या ठिकाणी केल्या जाणाऱ्या अवैध तसेच अनैतिक प्रकारांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी समस्त सावगाववासियांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. सावगाव ग्रामपंचायतीचे अध्यक्ष यल्लाप्पा पाटील आणि गावातील प्रमुख नागरिकांच्या नेतृत्वाखाली या मागणीचे निवेदन सोमवारी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. गावापासून जवळच असलेल्या अंगडी महाविद्यालयाच्या परिसरात असे गैरप्रकार वाढत आहेत. शेतजमिनीच्या ठिकाणी शहरातील तरुण तरुणी आणि मद्यपी यांचे गैरप्रकार सुरू आहेत. मद्यपान, धूम्रपान वगैरे गैरप्रकार करीत आहेत. त्यामुळे शेतजमिनी या स्मोकर झोन आणि गैरप्रकारांचे अड्डे बनल्या आहेत. याची गंभीर दखल घेण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. तसेच या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. श्री शिवतीर्थ येथे शिवजयंती साजरी.
काँग्रेस रोड येथील मिलिटरी महादेव मंदिराशेजारी असलेल्या शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करून श्री शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मराठा लाईट इन्फंट्रीचे कमांडंट ब्रिगेडियर जयदीप मुखर्जी उपस्थित होते. प्रारंभी गोगटे समूहाचे सदस्य शिरीष गोगटे यांनी उपस्थितांचे मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी deputy commandant Ramnathkar, Avinash Poddar, Deepak Pawar, Ajit Gargatti, Ajit Siddannavar, doctor Herwadkar, doctor Naveen, doctor Sameer Pote, Sangram Patil, Dinesh Patki, Prabhakar Halgekar, Raju Jadhav आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सीमाभाग शिवसेनेच्या वतीने शिवजयंती साजरी. सालाबादप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने बेळगाव जिल्हा सीमाभाग यांच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. बेळगाव जिल्हा सीमाभाग यांच्या वतीने छत्रपती शिवाजी उद्यान शहापूर येथे छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख बंडू केरवाडकर आणि उपशहर प्रमुख प्रवीण टेजम यांच्या हस्ते हे पूजन झाले. याप्रसंगी प्रकाश राऊत, अमर कडगावकर, प्रकाश हेब्बाजी, विलास शिंदे, आनंद गोंधळी, बाळकृष्ण चव्हाण पाटील, स्वराज्य पाटील, बाळू भोसले, विवेक बडमंजी, जयवंत कांबळे, विलास जानवेकर, वंचक बडमंजी आदी शिवसैनिक उपस्थित होते. हलगा येथील श्री महालक्ष्मी देवी यात्रेला उद्यापासून प्रारंभ. हलगा गावातील जागृत महालक्ष्मी देवीची यात्रा मंगळवार दिनांक 18 पासून होणार आहे. यात्रेनिमित्त गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तब्बल 11 वर्षानंतर ही यात्रा भरत असल्यामुळे साऱ्यांनाच या यात्रेची उत्सुकता लागून राहिली आहे. गावात यात्रेची जय्यत तयारी सुरू आहे. यात्रा 9 दिवस साजरी करण्यात येणार आहे. हलगा ग्रामपंच कमिटी यांच्या वतीने यात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. येणाऱ्या भक्तांची व्यवस्थित सोय व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पंचायत व देवस्थान समितीने मंगळवार दिनांक 18 पासून होणाऱ्या कार्यक्रमांची रूपरेषा निश्चित केली आहे. मंगळवार दिनांक 18 रोजी सकाळी 8:30च्या शुभमुहूर्तावर श्री महालक्ष्मी देवीचा विवाह सोहळा होणार आहे. त्यानंतर हक्कदार देसाई व देवस्थान पंच कमिटी यांच्या वतीने देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. यानंतर वाजत गाजत गावातील सर्व देवदेवतांची ओटी भरण्यात येणार असल्याचे कळविण्यात आले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.